Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
I'm superhuman.
Madha Lok Sabha मतदारसंघात महाविकास आघाडीकडून sharad pawar गटाच्या धैर्यशील मोहिते पाटलांनी दंड थोपटलेत, तर महायुतीकडून भाजपचे ranjitsinh naik nimbalkar पुन्हा एकदा मैदानात उतरलेत. खुद्द sharad pawar आणि देवेंद्र फडणवीसांनी माढ्याचा गड काबीज करण्यासाठी ताकद लावली आहे. एकाच दिवशी sharad pawar आणि देवेंद्र फडणवीसांच्या दोन दोन आणि तीन तीन सभा सुरू आहेत. महाराष्ट्रातील पॉवरफुल नेत्यांचा हा फोटो पहा. sharad pawar, सुशीलकुमार शिंदे आणि विजयसिंह मोहिते पाटील अकलूजच्या शिवरत्न बंगल्यावर स्नेहभोजनासाठी एकत्र आले होते, त्यावेळचा हा फोटो. याच फोटोतील त्रिकुटाने माढ्यासह सोलापुरातली समीकरणंही बदललीत. त्यातच विजयसिंह मोहिते पाटलांनी जिल्ह्यातील जुन्या नेत्यांची भेट घेत मोठ बांधायला सुरुवात केली आहे. मोहिते पाटलांच्या भेटीगाठीचे हे फोटो सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झालेत. यावरूनच जुन्या सहकाऱ्यांनी एकत्र येत भाजप विरोधातील लढाईचा अजेंडा सेट केलाय ते चित्र स्पष्ट दिसतंय. भाजपनेही शेवटचा हत्यार म्हणून मोदींच्या सभांचा धडाका लावलाय. या आधीच्या लोकसभा निवडणुकांमध्ये माढा आणि सोलापूर लोकसभेसाठी सोलापूर शहरात एकच सभा होत असे, पण यंदा सोलापूर शहरासह माढा मतदारसंघातील थेट मोहिते पाटलांचा बालेकिल्ला असणाऱ्या माळशिरसमध्येही मोदींची सभा झाली. अगदी पंधरा दिवसांआधी sharad pawar गटाला उमेदवार मिळत नव्हता, तर भाजप एक हाती विजय मिळवेल अशी चर्चा होती. मग असं काय झालं की भाजपसाठी सोपी वाटणारी निवडणूक अवघड झाली? sharad pawar आणि फडणवीस यांच्यात कशामुळे सामना रंगलाय? या व्हिडिओतून आपण हेच जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी लखन आदाटे आणि तुम्ही पाहताय Mumbai Tak. दोन हजार नऊला निर्मिती झाल्यापासून madha lok sabha मतदारसंघ चर्चेत राहिला आहे. पहिली लढत झाली ती राष्ट्रवादीचे sharad pawar आणि भाजपच्या सुभाष देशमुखांमध्ये. यावेळी मराठी माणूस पंतप्रधान होईल, शरद पवारांना मत द्या अशी राष्ट्रवादीनं साद घातली आणि मतदारांनी शरद पवारांना माढ्याचे पहिले खासदार होण्याचा मान दिला. दोन हजार चौदामध्ये विजयसिंह मोहिते पाटलांनी तेव्हा स्वाभिमानीत असणाऱ्या सदाभाऊ खोतांचा पराभव करत दिल्ली गाठली. राष्ट्रवादीच्या मोहिते पाटलांनी मोदी लाटेतही विजय खेचून आणला होता. दोन हजार एकोणीसला शरद पवारांनी पुन्हा एकदा माढ्यातून लढण्यासाठी चाचपणी केली होती. मात्र माढा बारामतीकरांना पाडा, माढा शरद पवारांना पाडा अशी मोहीम सोशल मीडियातून राबवण्यात आली. यामागे विरोधकांसोबत स्वपक्षीय सुद्धा असल्याची चर्चा दबक्या आवाजात सुरू होती. राजकीय चाणक्य असणाऱ्या शरद पवारांनी वाऱ्याची दिशा ओळखली आणि माढा मतदारसंघातून निवडणूक लढण्याचा विचारच बदलला. दोन हजार एकोणीसला या मतदारसंघातील समीकरणं बदलली आणि मोहिते पाटील भाजपसोबत आले. काँग्रेसमधून भाजपात आलेल्या रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी दोन हजार एकोणीसला मोहिते पाटलांच्या मदतीनं विजय मिळवला होता.
म्हणजेच आतापर्यंतच्या प्रत्येक निवडणुकीत या मतदारसंघातील समीकरणं ही अशी बदलत राहिलीत. मतदारसंघाची निर्मिती झाल्यापासून यंदाची दोन हजार चोवीसची ही चौथी निवडणूक. गेल्या पाच वर्षात माढ्यातील समीकरणं तीनशे साठ अंशात बदललीत. पाच वर्षाच्या आतच मोहिते पाटलांनी भाजप विरोधात जाण्याची भूमिका घेतली. देशभरात भाजपमध्ये प्रवेश करणाऱ्यांची रांग असताना मोहिते पाटलांनी भाजपला विरोध करण्याची हिंमत दाखवली. जयसिंह मोहिते पाटलांनी पुढाकार घेत धैर्यशील मोहिते पाटलांच्या उमेदवारीची घोषणाच करून टाकली. याच काळात रासपच्या महादेव जानकरांनी माढ्यातून लढण्याची तयारी सुरू केली होती. sharad pawar आणि महादेव जानकरांची बोलणी सुरू झाली, पण devendra fadanvisaंनी परभणीतून महादेव जानकरांना उतरवत शरद पवारांचा डाव उधळून टाकला. दुसरीकडे शरद पवारांनी धैर्यशील मोहिते पाटलांच्या हाती तुतारी देत madha lok sabha मतदारसंघातला हुकमी एक्का पळवला. मोहिते पाटलांचं जाणं फडणवीसांच्या फारच जिवारी लागलं. माझा विश्वासघात करणाऱ्यांचा सत्यानाश होतो म्हणत अकलूजच्या सभेतून फडणवीसांनी मोहिते पाटलांवर निशाणा साधला. नाराज फडणवीसांनी रणजितसिंह मोहिते पाटलांना भेटणं टाळल्याचीही सध्या चर्चा सुरू आहे. तसं बघायला गेलं तर दोन हजार एकोणीसला विरोधात निवडणूक लढवणारे संजय मामा शिंदे नाईक निंबाळकरांसोबत आहेत, तर ज्यांच्यामुळे विजय सुकर झाला ते मोहिते पाटील निंबाळकरांच्या विरोधात. त्यामुळे एकमेकांचे जुने हिशोब चुकते करण्याचा प्रयत्न दोन्ही बाजूंनी केला जातोय. सगळे मोहिते पाटील गद्दार आहेत, त्यांनी मोदींच्या पाठीत खंजीर खुपसला म्हणत नाईक निंबाळकरांनी हल्लाबोल सुरू केलाय. तर आम्ही गाढवाला देव म्हणालो होतो, हजारो कोटींचा निधी आणला म्हणणाऱ्यांनी विकास दाखवावा असं खुलं आव्हान धैर्यशील मोहिते पाटलांकडून दिलं जातंय. माढ्यात समावेश असणाऱ्या सोलापूर जिल्ह्यातील चार आणि सातारा जिल्ह्यातील दोन विधानसभा मतदारसंघाचे आमदारही जोरदार प्रचार करतायत. सांगोल्यात शिंदे गटाचे शहाजीबापू पाटील, करमाळ्यात अजितदादा गटाचे संजय मामा शिंदे, माढ्यात अजितदादा गटाचेच बबनदादा शिंदे, मानखटावमध्ये आधी काँग्रेसमध्ये असलेले आणि आता भाजपमध्ये फडणवीसांचे कट्टर समर्थक असणारे जयकुमार गोरे, माळशिरसमध्ये भाजपचे राम सातपुते हे आमदार आहेत. राम सातपुते हे सध्या काँग्रेसच्या प्रणिती शिंदेविरोधात सोलापूरमधून भाजपचे उमेदवार आहेत. या सगळ्यांची रणजितसिंह नाईक निंबाळकरांच्या पाठीशी ताकद लागली आहे. फलटणमध्ये ramraje naik nimbalkaraंचे समर्थक दीपक चव्हाण आमदार आहेत. रामराजे आणि रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यामध्ये आधीपासूनच वाद सुरू आहे. नाईक निंबाळकरांमध्ये आधीपासूनच असलेल्या ह्या टोकाच्या भूमिकेमुळे दीपक चव्हाण कितपत काम करतील याबाबत शंका आहे. पण हे झालं लोकप्रतिनिधींचं. सोलापूर जिल्ह्यातलं राजकारण गटातटावरच चालतं. माळशिरसमध्ये मोहिते पाटील म्हणतील तीच पूर्व दिशा असं राजकारण. पण मोहिते पाटलांनी तरीही बदलत्या राजकारणाची दिशा ओळखत परंपरागत विरोधकांनाही आता सोबत घेतलंय. पस्तीस वर्षापासून राजकीय वैर असणारे उत्तम जानकर आणि मोहिते पाटलांमध्ये दिलजमाई झाली आहे. यात जयंत पाटील आणि शरद पवारांची भूमिका महत्त्वाची राहिली.
मोहिते पाटलांची कुमक तोडण्यासाठी फडणवीसांनीही पूर्ण प्रयत्न केले. अगदी उत्तम जानकरांसाठी हेलिकॉप्टरही पाठवलं, पण जानकरांनी याच हेलिकॉप्टरमधून उडी मारत मोहिते पाटलांशी समझोता केला. याच माळशिरस मतदारसंघात पाणीवच्या प्रकाश पाटील आणि मोहिते पाटलांचा पन्नास वर्षापासूनचा संघर्ष सध्या संपल्यात जमाय. बाहेरचा उमेदवार असताना गेल्यावेळी नाईक निंबाळकरांना माळशिरसमधून जवळपास सव्वा लाखांचं मताधिक्य मिळालं होतं. त्यातच धैर्यशील मोहिते पाटलांसारखा घरचा उमेदवार असल्यानं मोहिते पाटलांचं लीड हे पावणे दोन लाखांचं असेल असा विश्वास उत्तम जानकर यांनी व्यक्त केला आहे. याच मतदारसंघात मोहिते पाटलांची ताकद वाढल्यानं फडणवीसांनी नवी खेळी खेळली आहे. विजयसिंह मोहिते पाटलांचे पुतणे आणि काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष धवलसिंह मोहिते पाटील यांच्याशी फडणवीसांनी संपर्क साधलाय. एका मोहिते पाटलांनी साथ सोडली तर दुसरे मोहिते पाटील जोडून बेरजेचं राजकारण करण्याचा फडणवीसांचा प्रयत्न आहे. सांगोल्यात निंबाळकरांसोबत अजितदादा गटाचे माजी आमदार दीपक साळुंके पाटील आहेत. मात्र इथे शहाजी बापू पाटील आणि साळुंके पाटील यांच्या गटापेक्षा शेकापची ताकद अधिक आहे. मात्र गणपत आबांचे दुसरे नातू अनिकेत देशमुखांनी माढ्यातून उमेदवारी मागत बंडाचा झेंडा फडकवला होता. शरद पवारांनी या दोन नातवांमधील शीतयुद्ध संपत धैर्यशील मोहिते पाटलांच्या पारड्यात सांगोल्यातून शेकापची मतं टाकली. अन्यथा देशमुख परिवारातील लढाई महायुतीच्या पथ्यावर पडली असती. सर्वाधिक गट असणाऱ्या करमाळ्याचाही आता विचार करूया. गेल्या लोकसभेला विरोधात होते ते आमदार संजय मामा शिंदे आता अजितदादा गटासोबत असल्यानं नाईक निंबाळकरांना विरोध करण्याचा प्रश्न मिटलाय. रश्मी बागल यांच्या प्रवेशामुळे भाजपची ताकद इथं निश्चितपणे वाढली आहे. जयवंतराव जगताप सध्या भाजपसोबत आहेत असं म्हणतायत, मात्र विजयदादांनी घेतलेल्या भेटीचे फोटो व्हायरल झाल्यानं सध्या चर्चा रंगल्यात. इथं शिवसेनेचे माजी आमदार आणि धनगर समाजातील मोठं नेतृत्व असणाऱ्या नारायण पाटलांना सोबत घेत शरद पवारांनी स्कोअर लेवल करण्याचा प्रयत्न केला. तसंही नारायण पाटील यांची मोहिते पाटील समर्थक म्हणून राजकीय वर्तुळात चर्चा असायची. माढ्यात अजितदादा पवार गटाच्या बबनदादा शिंदेंचा गट निंबाळकरांच्या पाठीशी आहेच. याशिवाय सुरुवातीला प्रचार करणार नाही अशी ठाम भूमिका घेतलेल्या मंत्री तानाजी सावंत यांच्या गटानं आता दिलजमाईची भूमिका घेतली आहे. दुसरीकडे बबनदादांचे प्रमुख विरोधक असणाऱ्या शिवसेनेच्या संजय कोकाटे यांनी sharad pawar गटाची तुतारी हाती घेतली आहे. इथं धनाजी साठेंचा गटही महाविकास आघाडीत आहे, त्यांच्या भूमिकेकडेही लक्ष असेल. याच मतदारसंघात पंढरपूर तालुक्यातील गावांचाही समावेश होतो. याच गावांमधून प्रशांत परिचारकांचा प्रयत्न निंबाळकरांच्या पारड्यात मतं टाकण्याचा राहील. याशिवाय पंढरपुरातीलच कल्याण काळेंच्या पंढरपूरसह सांगोल्यातील प्रभावाचा महायुतीला फायदा होईल. याच भागात अभिजित पाटलांसह विठ्ठल परिवारातील नेत्यांचाही प्रभाव आहे.
सध्या अभिजित पाटील sharad pawar गटासोबत आहेत, पण याच पाटलांना गळाला लावण्याचे प्रयत्न फडणवीसांकडून सुरू आहेत. अभिजित पाटील भाजपसोबत गेल्यास माढ्यासह सोलापूर लोकसभेवरही परिणाम होऊ शकतो, कारण पंढरपुरातील सर्व गट भाजपसोबत आल्यानं नाईक निंबाळकरांना आणि सोलापुरात राम सातपुतेंना मोठा फायदा होईल. फलटण म्हणजे नाईक निंबाळकरांचं होम ग्राउंड, पण इथून लीड घेताना रणजितसिंह नाईक निंबाळकरांना घरातूनच विरोध होतोय. सुरुवातीला रामराजे नाईक निंबाळकरांनी उमेदवारी देण्यासही विरोध दर्शवला होता. वाद शमवण्यासाठी फडणवीस आणि अजितदादांनी बैठकाही घेतल्या, मात्र त्यास यश आलं नाही. आता तर raghunathraje naik nimbalkar मोहिते पाटलांसोबत प्रचार करताना दिसून येतात. त्यांच्या घरातले सर्व सदस्य रणजितसिंह नाईक निंबाळकरांवर टीका करत मोहिते पाटलांना साथ देत आहेत. शेजारी माण खटावमध्ये जयकुमार गोरेंमुळे निंबाळकरांचं पारडं थोडंसं जड आहे, तर अभयसिंह जगताप आणि प्रभाकर देशमुखांकडून माण तालुक्यात मोहिते पाटलांसाठी प्रचार सुरू आहे. मात्र आठवड्याभरापूर्वी शेखर गोरेंनी पवारांची भेट घेतल्यानं इथली समीकरणं बदलूही शकतात. माढ्यात मराठा समाजाबरोबर धनगर समाजाचंही प्राबल्य आहे. इथली जातीय समीकरणं लक्षात घेता अहिल्यादेवी होळकरांचे वंशज भूषणसिंह होळकर यांना सोबत घेत शरद पवारांनी प्रचार सभांचा धडाका लावलाय. भाजपकडूनही धनगर समाजाला आकर्षित करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. पंतप्रधान मोदींनी तर धनगरी वेशभूषेत येळकोट येळकोट जय मल्हारचा व्यासपीठावरूनच जयघोष केला. तसं पाहिलं तर नाईक निंबाळकर आणि मोहिते पाटील यांच्यात विकास कामांच्या श्रेयावरून शीतयुद्ध सुरू होतं. विजयसिंह मोहिते पाटलांच्या कामाचे श्रेय निंबाळकर घेत असल्याचा आरोप मोहिते पाटील गटाकडून केला जात होता. त्यातच मोहिते पाटलांच्या विरोधकांशी निंबाळकरांनी हातमिळवणी केली. अखेर मतभेद एवढे वाढले आणि मोहिते पाटलांनी जाहीरपणे निंबाळकरांच्या उमेदवारीला विरोध केला. रणजितसिंह मोहिते पाटील आणि फडणवीसांमधील ट्युनिंगमुळे मोहिते पाटील भाजप सोडतील अशी शक्यता सुरुवातीला कमी वाटली होती. मात्र भाजपने डावलल्यानं मोहिते पाटील अस्वस्थ झाले आणि अखेर अस्तित्वाची लढाई मानत मोहिते पाटलांनी पुन्हा एकदा शरद पवारांसोबत जाण्याचा निर्णय घेतला. त्यामुळेच माढ्याची लढाई आता अधिक प्रतिष्ठेची झाली आहे. मात्र काँग्रेस राष्ट्रवादीकडून खेचून आणलेला माढ्यासह सोलापूरचा गड राखायचाच असा निर्धार भाजपनं केला आहे. तर सोलापूर जिल्ह्याच्या फुल पॅन्टची हाफ चड्डी केली आहे, विकासाला कात्री लावली आहे. सोलापूरला पुन्हा सोन्याचे दिवस आणू म्हणत मोहिते पाटलांनी भाजपला आसमान दाखवण्याचा चंग बांधलाय. याचाच एक भाग म्हणून निंबाळकरांसोबत सोलापुरातून बीडचं पार्सल परत पाठवा म्हणत राम सातपुतेंविरोधातही मोहिते पाटील समर्थकांनी ताकद लावली आहे. दुसरीकडे माढ्यात अजितदादा गटाच्या रामराजे नाईक निंबाळकरांनी मदत केली नाही तर बारामतीत आमच्याकडून सहकार्याची अपेक्षा सोडा असा धमकीवाजा इशाराच भाजपच्या नेत्यांकडून दिला जातोय.
माढ्यातील बदललेल्या या राजकीय समीकरणाचे पडसाद हे असे सोलापूरसह पुणे आणि सातारा जिल्ह्यात उमटलेत. आता हे चित्र पाहिल्यावर तुमच्या लक्षात आलं असेल, माढ्याची लढाई दिसते तेवढी सोपी नाही. म्हणूनच काटावरील आणि अस्थिर नेत्यांना आपल्याकडं ओढून घेण्याचा sharad pawar आणि फडणवीसांचा प्रयत्न आहे. sharad pawar आणि देवेंद्र फडणवीसांमध्ये एक प्रकारे ही स्पर्धाच रंगली आहे. काहींना विधानसभेचं आश्वासनही देण्यात आलंय. त्यामुळे लोकसभेनंतर विधानसभेच्या रणांगणात पवार फडणवीसांमधील युद्ध पुन्हा एकदा दिसून येईल. आता या सत्ता संघर्षात कोण बाजी मारतो हेच पाहणं महत्त्वाचं ठरेल. या व्हिडिओ तिथेच थांबूयात. व्हिडिओ आवडला असेल तर अवश्य लाईक आणि शेअर करा. तुमच्या मतदारसंघातील ताज्या घडामोडी आणि महाराष्ट्रासह देशभरातील लोकसभा निवडणुकीचं अचूक विश्लेषण पाहण्यासाठी Mumbai तकला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.